श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दीप अमावस्या, ज्याला आपण आषाढ अमावस्या म्हणून ओळखत असतो, हा एक हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये येते आणि आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला गुरुवार दीप अमावस्या दिवशी घरात या दोन ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. यामुळे काय होईल तर आपला कायमचा पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी संपून जातील. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती ही कोणीच थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होत असते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. या दीप अमावस्येचा दिवस हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, ज्यामुळे घरातील जर काही पितृदोष असेल तर घरातील पितृदोष हा नाहीसा होत असतो. काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि देवी दुर्गेची पूजा या दिवशी केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात किंवा त्यांच्या मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण देखील केलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून नदीमध्ये आंघोळ केली जाते. त्यानंतर ध्यान धारणा करून नंतर पूजा, दान धर्म केले जातात. आता अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो गुरुवार चोवीस जुलै रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होईल आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही शुक्रवार दोन हजार पंचवीस पंचवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे या दिवशी म्हणजेच चोवीस जुलैला आपल्याला ही जी अमावस्या आहे तर ती साजरी करायची आहे. यावेळी अमावस्येला हर्षयोगासह अनेक शुभयोग तयार झालेले आहे. त्यापैकी गुरुपुष्यामृत योग या दिवशी तयार झालेला आहे. त्याचमध्ये अमृतसिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि शिववास योग हे प्रमुख योग या दिवशी तयार झालेले आहे. यावेळी दिव्यांची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर आपल्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. या दिवशी महिला आपल्या मुलांचं औक्षण करत असतात, कारण का आपल्या घरातील मुलगा असेल किंवा मुलगी असेल हा देखील आपल्या एक वंशाचा दिवा असतो. त्यामुळे आपल्याला त्यांचं पूजन हे कणकेच्या दिव्याने करायचं असतं. आता ते पूजन कसं करायचं याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर आता आपल्याला घरामध्ये हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता हा दही भात कसा ठेवायचा, कुठे ठेवायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला गुरुवारी चोवीस जुलै रोजी आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळी बारा वाजायच्या अगोदरच करायचा आहे, हे लक्षात ठेवा. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता जर घरामध्ये बघा सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये आजारपण हे सतत तुम्हाला जाणवत असेल, ला घरातील जे लहान मुलं असतात, वयोवृद्ध असतात तर त्यांच्यामध्ये चिडचिड, हट्टीपणा, तापटपणा किंवा आजारपण हे जास्त प्रमाणामध्ये जाणवत असेल किंवा मग एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या तुम्ही घरामध्ये गेला, त्याच्या घरामध्ये तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटतं, पण तेच जर आपण आपल्या घरामध्ये आलो तर काय होतं की आपल्याला त्या तिथे घरामध्ये क काम करण्याचा कंटाळा येतो किंवा घरामध्ये करमत नाही. पती पत्नीमध्ये अगदी छोट्या छोट्या कारणांवरनं सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. एकोपा, सुख, शांती हे घरामध्ये टिकत नसेल, अशा आपल्या ज्या काही अनेक समस्या असतात आणि त्याचबरोबर घरातील पितृदोष, ह्या ज्या काही पितरांना समर्पित तिथी असतात तर त्यांच्यासाठी जर आपण दानधर्म केलं नाही तर तो पितृदोष हा नक्कीच आपल्याला लागत असतो. त्यामुळे जर घरामध्ये पितृदोष असेल तर कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. सतत प्रत्येक कामांमध्ये आपल्याला अपयश हे बघायला मिळत असतं. त्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष आणि त्याचबरोबर घराला जर कोणाची नजर लागलेली असेल, आपल्या मुलांच्या मुलींच्या जीवनामध्ये काही अडचणी येत असेल किंवा एखादा शत्रू आहे तो शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
आता ह्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये घडणं म्हणजेच काय, तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर नसते. त्यामुळेच माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला जीवनातील सर्व सात पिढ्यांचं दारिद्र्य संपून जाण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, मुलाबाळांच्या अडचणी संपण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता दही भात जो असतो तर तो अमावस्येला खूप महत्त्वाचा मानला जातो, सर्वांनाच माहीत आहे. तर या दही भाताचा हा उपाय आपल्याला करण्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि याच्यापासून तुम्हाला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात हा आपल्याला थोडा शिजवायचा आहे, खूप जास्त शिजवण्याची गरज नाहीये, कारण नंतर तो आपल्याला परत वापरता येणार नाहीये. आपल्याला भात हा तितका शिजवायचा जो फक्त आपण उपायासाठी वापरू. त्यानंतर भात थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला दोन प्लेटमध्ये सेपरेट सेपरेट हा भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ हे अजिबात टाकायचं नाहीये. अळणी भात इथे आपल्याला शिजवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या भातावरती थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही टाकायला विसरू नका आणि दही हे आवर्जून आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी प्लेट आहे ना, तर पहिली प्लेट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरातील शेवटचा कोपरा कोणता आहे ते बघायचं आहे. मग आपल्या घरातील हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरामधनं ही प्लेट तुम्हाला फिरवायची आहे. प्रत्येक भिंतीला ती प्लेट तुम्हाला टच करायची आहे आणि माझ्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सर्व संपलेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि ही प्लेट ज्यावेळेस तुम्ही फिरवणार आहात ना प्रत्येक रूममध्ये, त्यावेळेस त्या प्लेटमधला थोडासा थोडासा भात घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे. आणि आपल्या उरलेला भात जो आहे प्लेटमध्ये शिल्लक असणार आहे तर तो आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला घेऊन यायचा आहे. मुख्य दरवाजावरनं तुम्हाला सात वेळेस हा भात उतरवायचा आहे आणि भातामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे, हे लक्षात ठेवा. आता बघा, भात उतरवत असताना माझ्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, शत्रूंची, सर्वांची नजर निघून जाऊ दे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि सात वेळेस हा भात उतरवायचा आहे. अँटी क्लॉकवाईज गोल गोल फिरवायचा आहे. म्हणजेच काय, तर घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं बघा, तर त्या पद्धतीने उलट्या दिशेने तुम्हाला हा भात फिरवायचा आहे आणि तुमच्या आजूबाजूला एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला हा भात पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर दुसऱ्या ज्या प्लेटमध्ये आपण भात घेतलेला आहे त्यावरती सुद्धा तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहे. आणि एक तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा मोहरीच्या तेलाचा असेल तर अतिशय उत्तम, नसेल मोहरीचं तेल तर मग जे कोणतं तेल तुमच्याकडे असेल तर ते तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तिथे तुम्हाला सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला चुकूनही हात लावू नये. जी काही आपण सेवा करतो तर ती लांबून करावी हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला तिथे जो दिवा आपण आणलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जो दही भाताचा नैवेद्य आपण तयार केलेला आहे तर तो दही भाताचा नैवेद्य त्या झाडाच्या खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या पूर्वजांचं तिथे स्मरण करायचं आहे. भगवान विष्णू देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. गुरुवारी म्हणजेच चोवीस जुलैच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. गुरुपुष्य अमृत योग, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि त्याचबरोबर शिववास योग या योगांमध्ये जर तुम्ही हा उपाय केला ना तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. घरातील सर्व पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी संपून जातील. घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल आणि प्रगती ही कोणीच थांबवू शकणार नाही. पैशांच्या अडचणी असेल, इतर कोणत्या अडचणी असेल तर त्या सर्व अडचणी तुमच्या दूर होतील. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.